महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाला प्रचंड यश मिळाल्यानंतर आता भाजपचं मिशन स्थानिक स्वराज्य संस्था सुरू आहे. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आता नवीन कार्यकारिणी देखील जाहीर करण्यात आली आहे. जिल्हा अध्यक्षांची फेरबदल जी आहे ती करण्यात आली आहे. अशातच जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा गड पुन्हा एकदा राखण्यासाठी भाजपने हालचाली सुरू केलेल्या आहेत. अ, शत्रुघ्न काटे जे अ, या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस तटस्थ राहिले, विधानसभा निवडणुकीत त्यांना कार्याध्यक्षपद मिळालं. अखेर आता त्यांच्या गळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष पदाची माळ पडलेली आहे. स्वतः शत्रुघ्न काटे आपल्या सोबत आहे. बापू, प्रथमतः तुमचं अभिनंदन. खरं तर आपण पाहतोय अ, कार्याध्यक्ष पद मिळाल्यानंतर आता थेट शहराध्यक्ष पदाची माळ तुमच्या गळ्यात पडलेली आहे. आगामी महानगरपालिकाची जबाबदारी आता तुमच्या खांद्यावर सोपवण्यात आली आहे. कसं पाहताय?
अ, खरं तर तुमचं मनापासून धन्यवाद आणि पक्षश्रेष्ठींनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला, खरं तर पक्षश्रेष्ठींमध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, या राज्याचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, संपर्क प्रमुख म्हणून आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील, या शहराचं नेतृत्व जे करतात ते आदरणीय आमदार महेशदादा लांडगे, आदरणीय आमदार आमचे शंकरशेठ जगताप, आदरणीय आमदार अमितजी गोरखे, आदरणीय आमदार उमाताई खापरे, अ, आदरणीय आमचे माजी खासदार अमरदादा साबळे असतील, या अ, प्रदेश युवा मोर्चाचे अध्यक्ष अनुप मोरे असतील, या सर्वच मंडळींनी खरं तर माझ्यासाठी प्रयत्न केले. आणि जसं तुम्ही सांगितल्याप्रमाणे की सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला आहे याच्या आधारे येणाऱ्या चार महिन्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीला आम्हा सर्वांना सामोरे जायचं. खरं तर भारतीय जनता पार्टीची ताकद खूप मोठी इथे आहे. स- चार आमदार इथं असल्यामुळं आमची ताकद खूप मोठी आहे आणि नव्यानेच आम्ही प्राथमिक सदस्याचा तीन लाखाचा टप्पा पार केलेला आहे. याच्यातूनच नागरिकांची खूप मोठी पसंती भारतीय जनता पार्टीची पार्टी बरोबर आहे आणि नव्याने अ, खूप मोठे सदस्य आमच्या बरोबर जोडत आहेत. खरं तर येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आमची एकशे अठ्ठावीस जागेवरती पूर्णपणे तयारी आहे, पण पक्षश्रेष्ठी सांगेल त्या पद्धतीचं खरं तर राज्यामध्ये महायुती सरकार आहे, पक्षश्रेष्ठी सांगेल तो निर्णय आम्ही खाली राबवणार आहे. पण आमची पूर्णतः या महानगरपालिकेवरती एकशे अठ्ठावीस जागेवरती लढायची तयारी आहे.
शुभेच्छांचा वर्षाव होतोय तुमच्यावर. पूर्ण तयारी झाली, तुम्ही देखील म्हणताय आता एकशे अठ्ठावीसशे एकशे अठ्ठावीस जागा आम्ही लढू जर युती नाही झाली तर. एकंदरीत कसं पाहता, आता शहराध्यक्ष म्हणून तुम्ही समोर आलेला आहात, काय ध्येय धोरण असणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही सगळ्यांना घेऊन समोर जाणार?
खरं तर आपण पाहिलं की तीस लाख लोकसंख्येचं शहर होत चाललेलं आहे आणि बत्तीस प्रभागामध्ये अ, जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आहे, खरं तर आमचे सगळेच अ, लोकप्रतिनिधी चांगल्या प्रकारे काम करतात आहेत. जे आत्तापर्यंत तीन वर्षापासून ती बॉडी डिझॉल्व्ह होती, ती कुठेतरी आता परत नवीन सरकारच्या माध्यमातून ही महानगरपालिकेची निवडणूक होऊन नव्याने ही सगळी बॉडी तयार होणार आहे. खरं तर याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंटचे इश्यू असतील, काही आपण पाहिले की आता डीपीचे इश्यू आहेत, असे बऱ्याचशा गोष्टी आमची सत्ता असताना आम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला वाटत नाही की आम्हाला काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येईल, कारण नागरिक आमच्याबरोबर राहतील. त्यामुळे येणारी निवडणूक ही भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने लढून त्या महानगरपालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा महापौर असेल.
अ, जसं तुम्ही म्हणताय भारतीय जनता पार्टीचाच महापौर असणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळेस तुम्ही माघार घेतली, अ, शंकर जगतापांना तुम्ही मदत केली, कार्याध्यक्षपद देखील मिळालं, आता शहराध्यक्षपद मिळालंय. महापौर पदासाठी किंवा सभागृह नेता पस- पदासाठी तुम्ही दावा करणार?
नाही नाही येणारा तो पक्षश्रेष्ठी तो काळ ठरवेल. खरं तर आदरणीय आमदार शंकरशेठ जगताप यांनी मोठं मन करून खरं तर मला न्याय द्यायची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्यांचाही मला पूर्ण पाठिंबा आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सगळ्याच लोकप्रतिनिधींचा मला पाठिंबा आहे. त्यामुळं पक्षातल्या ध्येय धोरणानुसार कोणतरी तिकीट मागत असतं, कोणातरी तिकीट मिळत असतं, पण आमचा भारतीय जनता पार्टीचा असा एजेंडा आहे की सर्वप्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि मग स्वतः. त्या वृत्तीप्रमाणे आम्ही सर्वजण राहतो खरं तर इथं. त्यामुळं शंकरशेठ जगताप यांनी मला न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्या काही सूचना असतील येथे जे करत असताना सगळ्याच आमदारांना बरोबर घेऊन मी पक्ष संघटना वाढवणार आहे आणि पक्षाला पूर्ण ताकद देणार आहे.
अ, जसं तुम्ही म्हणताय आता अ, युती हो ना हो, पण महापौर हा भाजपचाच होणार.
हे बघा, शेवटी पक्षश्रेष्ठी जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य असेल, पण भारतीय जनता पूर्ण ताकदीने लढण्या- लढण्यासाठी तयार आहे.
अ, निश्चितच आपण पाहतोय आपल्यासोबत आता भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित अ, शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे होते. त्यांनी देखील दावा केलाय की आमची तयारी झालेली आहे, येत्या चार महिन्यात निवडणुका झाल्या तर आम्ही त्याला तोंड द्यायला तयार आहोत. युती हो का न हो, पण मात्र महापौर हा भाजपचाच होणार असं देखील ते ठामपणे सांगायला विसरले नाही. कॅमेरामॅन भामदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.